शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हेच ध्येय बाळगून गेल्या पाच वर्षात मनापासून काम केले. औंध मॉडेल कॉलनी, बोपोडी अशा विविध भागातील नागरिकांच्या समस्या जाणून त्या सोडविण्याच्या दिशेने भरीव प्रयत्न केले आणि विकास कामांना गती दिली, अशी भावना आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी व्यक्त केली. औंध भागात स्मशानभूमीचे सुशोभीकरण, कुटीर रुग्णालयात सोयीसुविधा, जगदीशनगर सोसायटी, इंदिरा वसाहत, कस्तुरबा वसाहत येथे हायमास्ट दिवे, बॉडी गेट, पोलीस लाईन, इंदिरा वसाहत येथे विद्युत तारा भूमिगत करणे, औंध गावात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सुशोभीकरण, सुलभ शौचालयाच्या दुरुस्तीची कामे अशा विविध कामांचा यामध्ये समावेश आहे, असे शिरोळे यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळे मतदारसंघात सर्वत्र मतदारांच्या भेटी घेत असून नुकतीच त्यांनी औंध येथील Prism society, western river view society, Selven height society, Nirmiti horizon society यासोबतच दीप बंगला चौक, मित्रनगर कॉलनी परिसरातील रहिवाशांची भेट घेतली.